नमस्कार. या वर्षभरात अवकाळी पाऊस आणि दुष्काळ यामुळे शेतकऱ्यांना अनेक संकटाचा सामना करावा लागला आहे. नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पावसाचा फटका शेती पिकाला बसला असतानाच आता पुन्हा अखेर वर्षे आणि नवीन वर्षात पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. 30 डिसेंबर ते 1 जानेवारी या दरम्यान तमिळनाडू किनारपट्टीवरील भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मध्य प्रदेश, मध्य महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, गोवा, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्ये पाऊस आणि बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. पश्चिम राजस्थान, पश्चिम मध्य प्रदेश, पश्चिम उत्तर प्रदेशचा काही भाग आणि दिल्ली या भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा आपल्या दिशा नैसर्गिक शेती चॅनलला. धन्यवाद.